jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News twenty four Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शनी शिंगणापूर देवस्थानमध्ये झालेल्या कर्मचारी भरतीची चौकशी करावी, नियुक्त कर्मचाऱ्यांची पारदर्शकता तपासावी, तसेच देवस्थानने हिंदू संस्कृतीशी सुसंगत धोरण आखावे या मागणीसाठी हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने शनिवारी सायंकाळी शक्ती प्रदर्शन करत शनी शिंगणापूर येथे मोर्चा काढला होता. आमदार संग्राम जगताप, सागर बेग व भाजपच्या आध्यात्मिक आघाडीचे तुषार भोसले यांनी या मोर्चेचे नेतृत्व केले. साखर कारखान्याच्या वतीने सभासद व ऊस उत्पादन शेतकऱ्यांसाठी शनिवारी वडगाव बस्तुरपूर येथे ऊस पीक व कीड नियंत्रणाबाबत परिसंवाद व चर्चासत्र घेण्यात आले. अध्यक्षपदी उपाध्यक्ष शंकरराव चव्हाण होते. यंदा मान्सूनपूर्व पावसाने मे महिन्यात जोरदार हजेरी लावली. जमीन उफाळून आल्या एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला होता. त्यानंतर कृषी विभागाने पेरण्याची घाई करू नका असे आवाहन केले तरी या जिल्ह्यात तरी जिल्ह्यात शेतकऱ्यांनी एक लाख पाच हजार हेक्टर क्षेत्रावर खरीपाची पेरणी केली आहे. आतापर्यंत पंधरा टक्के पेरणी झाली असून जून महिन्याच्या तेरा दिवसात शेहेचाळीस पूर्णांक तीन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. बहुतांश ठिकाणी वापसा न मिळाल्याने अद्यापही पेरणी रखडली आहे. साहेब, आम्ही शाळेत कसे जाणार अशी आर्त हाक कर्जत मधील शाळकरी विद्यार्थ्यांनी प्रशासनाला दिली आहे. गुडघाभर पाण्यातून विद्यार्थ्यांना शाळेत जावे लागत असून पाण्यामध्ये अनेक वेळा सापाचे दर्शन होत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी, कर्जत तालुक्यातील चिंचोळी ते मोरे वस्ती आणि खंडाळा येथील गोयकरवाडी या भागांना जोडणारा जुना रस्ता अनेक वर्षांपासून अत्यंत वाईट स्थितीत आहे. सन दोन हजार बावीस मध्ये स्थानिक ग्रामस्थांनी याबाबत तहसीलदार कार्यालयाकडे लेखी तक्रार अर्ज दिला होता. या अर्जावर कारवाई करत ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये तहसीलदारांनी रस्ता ग्रामस्थांना देण्यासाठी खुला करावा असा आदेश दिला होता. पालिकेतील लेखा विभागातील एका महिला अधिकाऱ्यांशी दुसऱ्या विभागातील सहाय्यक पदावर कार्यरत असलेल्या महिला अधिकाऱ्यांनी हुज्जत घातली. प्रकरण एवढ्यावरच थांबले नाही तर हमरी तुमरी शिवीगाळ आणि वैयक्तिक चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचा प्रकार घडला. निलंबन काळातील बिल अदा न केल्याचा राग मनात धरून ही हुज्जत घातली असल्याचे समजले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सीना नदीचं उगमस्थान तसेच प्रवाह परिसरात मे महिन्यातच वारंवार जोरदार पाऊस झाल्याने यंदा प्रथमच तालुक्यातील निमगाव गागर्डा येथील सीना धरण जूनमध्येच ओव्हरफ्लो झाले आहे. गेल्या चाळीस वर्षात प्रथमच मान्सूनच्या प्रारंभी धरण भरले आहे. शनिवारी सकाळी सात वाजता धरणाच्या सांडव्यावरून नदीपात्रात पाणी झेपावले. सीना धरण भरले असल्याची अधिकृत माहिती तहसीलदार गुरु बिर बिराजदार यांनी दिली. यासह विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे आणि आमदार रोहित पवार यांच्या यांना देखील आपल्या सोशल मीडियावर धरण भरले असल्याचे जाहीर केले. वाढदिवस साजरा करण्यासाठी पैसे नसल्याने रस्त्याने पायी जाणाऱ्या तरुणीचे अपहरण करून त्याच्याकडून पैसे व मोबाईल काढून घेण्याचे उद्देशाने त्याला गाडीवर बसवून तालुक्यातील नांदुर्डी शिवारातील ऊसाच्या शेतात नेऊन त्याला मारहाण करून त्याचा खून करून त्याच्या खिशातील मोबाईल काढून तो विक्री केला. याबाबत शिर्डी पोलिसांनी सात अल्पवयीन मुलांना ताब्यात घेऊन त्यांना अटक केली, अशी माहिती पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी दिली. गणेश सकाहारी चत्तर असे मयत तरुणाचे नाव आहे. हा तरुण आठ जून पासून घरातून बेपत्ता झाला होता. नांदुर्डी बुद्रुक शिवारात बाळासाहेब जगन्नाथ कोते यांच्या ऊसाच्या शेतात एका अनोळखी इसमाचे बेवारस प्रेत मिळून आले होते. सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन सर्वांच्या सुख समृद्धी व आरोग्यदायी जीवनासाठी प्रार्थना केली. आजच्या या पवित्र साई दर्शनाच्या निमित्ताने पुन्हा एकदा श्रद्धा, सबुरी आणि शांतीचा अनुभव घेतला, असे उद्गार जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज शिर्डीमध्ये काढले. कोल्हारगोटी रस्त्यावर कोकण गावाजवळ रविवारी सकाळी सुमारे नऊच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. ट्रॅव्हल बस आणि मालवाहतूक ट्रक यांच्यात समोरासमोर धडक होऊन तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी तत्काळ मदतीसाठी धाव घेतली. त्यानंतर संगमनेर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देविदास ठुमने यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली आणि मदत व बचाव कार्य सुरू केले. जखमींना तत्काळ संगमनेर येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. अपघातात मृत्यू झालेल्यांची ओळख पटवायचे काम सुरू असून त्यांच्या कुटुंबियांना कुटुंबियांना माहिती दिली जात आहे.
शहरात रस्त्यावर अनेक झाडे उन्मळून पडली. अंगावर भीत पडून एकाचा मृत्यू झाला. शेवगावमध्ये दोन तर जामखेड तालुक्यात एक असे तीन जण अंगावर भिंत पडून जखमी झाले. एकशे छप्पन्न घरांची पडझड झाली. पाचशे सदुसष्ट पूर्णांक चौदा हेक्टर क्षेत्रातील फळबाग, भाजीपाला पिकांचे नुकसान झाल्याने नऊशे पंच्याण्णव शेतकरी बाधित झाले आहेत. जिल्ह्याच्या दक्षिण भागात वादळी वाऱ्यासह पावसाला सायंकाळी पाच वाजता सुरुवात झाली. नगर, पाथर्डी, कर्जत, नेवासा असे शेवगाव या पाच तालुक्याला वादळी वाऱ्याचा तडका बसला. जोरदार वाऱ्यासह विजांचा कडकडाट सुरू होता. या वादळी पावसामुळे नेवासा, पाथर्डी, शेवगाव, अहिल्यानगर, कर्जत, जामखेड यांसह संगमनेर तालुक्यात जोरदार फटका बसला. घरांसह शेतात उभी असणारी चार पिके, जनावरांचा कोरडा चाऱ्यांचे मोठे नुकसान झाले. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.